ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. मालिकेमध्ये आता सायली जेव्हा मधुभाऊंची भेट घेणार असते त्याचवेळी खूप मोठ्या सत्याचा जेव्हा मधुभाऊ उलगडा करणार असतात तेव्हाच आता सायली अर्जुनबाबत खूप मोठा निर्णय घेणार असते. तर आता सायलीच्या केलेल्या चुका दाखवत अस्मिताने सुभेदारांच्या घरामध्ये खूप मोठा तमाशा मांडलेला असतो. तर आता त्या तमाशाला सडेतोड उत्तर देऊन अर्जुन सायलीची ढाल बनून उभा राहणार असतो व त्याचबरोबर सायलीला शिक्षा सुनावणाऱ्या पूर्णाजी आणि टोमणे मारणाऱ्या अस्मिताला अर्जुन असे काही खडे बोल सुनावतो की ज्यामुळे ते दोघी आता सर्वांसमोर चांगल्याच तोंडावर पडणार असतात. तर आता सायली नेमक्या कोणत्या गोष्टीसाठी मधुभाऊंची भेट घेणार असते व त्यानंतर मधुभाऊ कोणत्या सत्याचा उलगडा करणार असतात की ज्यामुळे सायली एक खूप मोठा निर्णय घेणार असते. तर त्यानंतर आता सुभेदारांच्या घरात अस्मिताला अर्जुन काय सडेतोड उत्तर देऊन तिचं तोंड बंद करणार व सायलीची साथ कशी देणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मालिकेमध्ये आपण पाहिलं होतं की प्रियाने आता गुपचूप पैसे लपवून चोरीचा आळ नागराजवरती ढकललेला असतो व त्याचनंतर नागराज प्रियावरती खूपच भडकलेला असतो आणि नागराजला हे तरी लक्षात आलेलं असतं की ज्या नालायक मुलीवरती आपण विश्वास ठेवून तिला किल्लेदारांच्या घरामध्ये घेऊन आलो तीच मुलगी आज आपल्याला बुडवायला निघालेली आहे. जर असंच चालत राहिलं आणि नागराजने वेळेतच जर काही निर्णय नाही घेतला तर प्रिया अख्खं किल्लेदाराची प्रॉपर्टी स्वतःच्या घशात घालेल आणि मला भिकेला लावेल असं नागराजला वाटत असतं. तर नागराज स्वतःच्याच मनाशी म्हणतो की हे प्रिया नावाचं प्यादं आपण जे आपल्या उपयोगासाठी आणलं होतं तेच आपल्या डोक्यावरती बसायला लागलं आहे. आता या प्याद्याला वेळेतच या सगळ्या प्रॉपर्टीच्या बाहेर हाकलून द्यावं लागेल, नाहीतर सर्व काही खेळ बिघडेल. तर त्यानंतर आता जाब विचारण्यासाठी नागराज प्रियाकडे गेलेला असतो. तर प्रिया आता नागराजवरती हसायला लागते आणि चिडलेला नागराज प्रियाला म्हणतो की हा सगळा डाव तुझाच होता ना, परंतु प्रिया हे लक्षात ठेव की या घरात आणि किल्लेदार माझ्या दादाच्या आयुष्यात तुला मुलगी म्हणून मी आणलं आहे आणि मी केलेल्या उपकाराची जाणीव तू जर जराही ठेवली नसेल ना तर या घराच्या बाहेर हाकलायला मला एक सेकंदही लागणार नाही. तेव्हा प्रिया हसतच म्हणायला लागते की काय आहे ना, आतापर्यंत तुम्ही जेवढे प्लॅन केले आहेत ना ते सर्व काही तुमचे प्लॅन फसलेले आहेत आणि या प्रियाशी पंगा घेणं इतकी साधी सोपी गोष्टच नाहीये. एक वार तुम्ही माझ्यावरती केला, आता त्याचा बदला मला तर घ्यावाच लागेल ना, म्हणून हा वार मी तुमच्यावरती केला, झाली की नाही फिट्टमपाट असं म्हटल्यानंतर आता चिडलेला नागराज प्रियाला म्हणायला लागतो की पंगा तर खरं तर तू माझ्याशी घेते आहेस, तुझी या घरात राहण्याची लायकी सुद्धा नाही, परंतु तू आमच्यासाठी एक वापरलेलं प्यादा आहेस, एक खेळणं आहेस आणि त्या सगळ्या गोष्टी मला पूर्ण करायच्या आहेत ना, म्हणून तुला या घराच्या बाहेर हाकलून देत नाहीये.
आणि महिपती जेलमध्ये गेला म्हणून काय झालं? तुला काय वाटायला लागलं की हा नागराज कुणापेक्षा कमी आहे का? दादाच्या नजरेतून उतरवण्यासाठी तू खूप मोठा खेळ खेळलीस, परंतु आता तुला दादाच्या नजरेतून उतरवण्यासाठी मी काय करतो ना ते बघतच राहा, असं म्हणून नागराज तेथून जातो. तर इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये अस्मिता खूप मोठा तमाशा करणार असते, कारण सायलीने जो ड्रेस घेतलेला असतो त्याचं गिफ्ट सायली विसरलेली असते आणि ते गिफ्ट आता डायरेक्ट अस्मिताच्या हाती पडलेलं असतं. त्याचमुळे अस्मिता पूर्णाजीकडे येते आणि पूर्णाजीला म्हणायला लागते की सायलीने या सगळ्यांवरती पैसे उडवले आहेत आणि आपल्या सुभेदाराच्या सुनेला अशी मॉडर्न कपडे घालून फिरणं शोभतं का? तर नालायक अस्मिताने तिथे आता एक ठिणगी टाकलेली असते. चिडलेली पूर्णाजी आता सायलीला खूप काही सुनावते. तिला म्हणायला लागते की सुभेदारांच्या घरामध्ये असली थेरं अजिबात चालणार नाहीत. तू माझ्या प्रतापला सोडवून आमच्यावरती खूप मोठे उपकार केले आहेत, म्हणजे तू केलेली कोणतीही गोष्ट या घरात सहन करून घेतली जाणार नाही. त्याचवेळी अर्जुन सायलीची बाजू घेतो आणि पूर्णाजीला म्हणायला लागतो की ते सर्व काही माझं प्लॅनिंग होतं. तो मॉडर्न ड्रेस खरं तर मी सायलीसाठी आणला होता, परंतु हे बघा स्मिताताई, सायली काय तो ड्रेस घालून बाहेर कुठेही फिरली नाही ना, ती फक्त रूममध्ये घातला होता. आणि तसंही आमच्या पर्सनल गोष्टींमध्ये ना लक्ष द्यायचा प्रयत्न तू सतत का करत असतेस, असं अर्जुन साई आता अस्मिताला टोमणा मारतो. ऐनवेळी अर्जुनने तिथे सर्व काही बाजू सावरून घेतलेली असते आणि सायलीच्या मनावरील खूप मोठं ओझं हलकं करत पूर्णाजीची समजूत घालून अस्मिताला अर्जुनने चांगलंच तोंडावरती पाडलेलं असतं. तर त्यानंतर आता कल्पना सायलीला म्हणते की हे बघ सायली, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, कारण माझी सून असं काही करणं शक्यच नाहीये. ते असं कोणत्याही फालतू गोष्टीवरती पैसे कधीच उडवणार नाही. तुझे संस्कार काय आहेत ते मला चांगलेच माहिती आहे सायली. तू कोणतीही गोष्ट करत असताना खूप विचार करून करतेस आणि हाच सच्चेपणा मला खूप आवडतो. आताही बघ ना, तू एवढं पूर्ण आई बोलत होत्या तरीसुद्धा मान खाली घालून शांतपणे उभं राहून सर्व काही ऐकत होती. परंतु अर्जुनने जर सांगितलं नसतं की तो ड्रेस त्याने तुझ्यासाठी घेतला होता तर पूर्णाईंनी तुला शिक्षा दिली असती आणि निमूटपणे तूच ती शिक्षा सहनही केली असतीस. खरंच तुझ्या याच गुणांचं मला खूप कौतुक वाटतं, असं म्हणून आता कल्पना सायलीचं खूपच कौतुक करत असते. तर त्यानंतर सायली जेव्हा रूममध्ये येते तेव्हा सायली स्वतःच्याच मनाशी म्हणायला लागते, आई म्हणत होत्या तेही खरं आहे आणि अर्जुन सर सुद्धा मला सकाळीच बोलले होते की त्यांना तर मी साधी सरळ जशी आहे तशी आवडते, मग मला असं मॉडर्न राहणं, हे सर्व काही मेकअप वगैरे करणं हे असं करायला का आवडलं असेल? आणि खरोखरच आई आणि अर्जुन सर म्हणतात त्याचप्रमाणे मी अशा फालतू गोष्टीवरती खरंच खूप पैसे उडवलेत का असं सायलीला वाटायला लागलेलं असतं. तर त्यानंतर सायलीला एक गोष्ट कळत नसते की ती नक्की अर्जुनसाठी एवढं का करत आहे.
सायली स्वतःच्याच मनाशी म्हणत असते की मला काय होत आहे हेच मला समजत नाहीये. मला अर्जुनसाठी प्रत्येक गोष्ट मनापासून का करावे वाटते आहे आणि हा सर्व काही बदल माझ्यामध्ये कसा घडतो आहे. आता हेच बघायला पाहिजे की हे असं मॉडर्न राहणं, तसे विचित्र कपडे घालणं हे सर्व काही सवयी माझ्या नाही आहेत आणि अशा गोष्टींवरती मी कधीच पैसेही उडवले नाहीत. परंतु ही गोष्ट मला अर्जुन सरांसाठी का करावी वाटली, त्यांना तशा मु-, प्रकारच्या मुली आवडतात हे जेव्हा मला कळलं तर मला तसंच अगदी का व्हावं असं वाटलं, असे खूप सारे प्रश्न सायलीला पडलेले असतात. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता सायली मधुभाऊंची भेट घेण्यासाठी जाणार असते. त्याचवेळी सायली खूपच खुश असते. तर सायली अर्जुनला म्हणत असते की सर, तुम्हाला माहिती आहे का, आज मधुभाऊंची मी भेट घ्यायला जाणार आहे. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो की हो, मी केव्हाच ओळखलं आहे, म्हणूनच तुमचा चेहरा आज एवढा खुलला आहे. मला हे माहिती होतं की मधुभाऊंना भेटून खरंच तुम्हाला खूप छान वाटेल. तर त्यानंतर आता सायली जेव्हा मधुभाऊंकडे गेलेली असतात तेव्हा त्यांची खूप सायली विचारपूसही करते, परंतु सायलीला एक खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. तर सायली आता म्हणायला लागते की डायरेक्ट जर माझं नाव मधुभाऊंना सांगितलं तर त्यांना कोणत्या ना कोणता संशय येऊ शकतो. म्हणून आता सायली तिच्या एका मैत्रिणीचं खोटं नाव घेते आणि मधुभाऊंना म्हणते की तर सायली मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ, तुम्हाला एक विचारायचं होतं, म्हणजे माझी एक मैत्रीण आहे आणि तिला हा प्रश्न पडला आहे की ती सतत कुणासाठी ना तरी बदलली आहे. म्हणजे हे बघा ना की आपण एखाद्या माणसासाठी किती काही करतो, म्हणजे आपल्याला त्या माणसासाठी त्याला आवडणारी हवी हवीशी वाटणारी प्रत्येक गोष्ट आपण का करत राहतो, त्याला हवं तसं राहण्याचं वागण्यासाठी आपण आपल्यामध्ये किती सारे बदल घडवतो. मग मधुभाऊ, हे सर्व काही आपण त्या व्यक्तीसाठी का करत असतो? तर सायलीने विचारलेले या अचानक विचारलेल्या या प्रश्नावरती मधुभाऊ हसायला लागतात आणि मधुभाऊ म्हणतात की तू ज्या मैत्रिणीबाबत बोलत आहेस ना, मला असं वाटतं की तुझी ती मैत्रीण नक्कीच कोणाच्या तरी प्रेमात पडली आहे. तेव्हा सायलीला जरासा धक्काच बसतो, कारण ती मैत्रीण दुसरी तिसरी कोणी नसून स्वतः सायलीच असते. तर मधुभाऊ पुढे सुद्धा म्हणतात की परंतु सायली, तू स्वतः प्रेमविवाह केला आहेस ना, म्हणजे जावई बापूंसोबत तू स्वतः त्यांच्या घरच्यांच्या विरोधात जाऊन तुम्ही दोघांनी लग्न केलं आहे ना, मग या सर्व गोष्टी तुला माहिती असायला हव्या होत्या, तू हे सर्व काही मला कसं विचारतेस? तेव्हा सायली जराशी गडबडते आणि सायली म्हणायला लागते, नाही ते मधुभाऊ, म्हणजे मला असंच वाटत होतं आणि मीही तिला तेच सांगितलं, परंतु मला असं वाटलं की तुम्हालाही विचारून बघावं की नक्की असं का होत असेल. म्हणजे जेव्हा अर्जुन सरांवरच्या प्रेमात मी पडले होते, आमचं लग्न होण्याआधी मला हे सर्व काही गोष्टी जाणवल्या होत्या, परंतु तिच्या मनातील तो संशय खंत काढायची होती. त्यावरती मधुभाऊ आता हसतच सायलीला म्हणतात, माझी भोळी सायली. तर त्यानंतर सायली जेव्हा घरी आलेली असते तेव्हा सायली म्हणायला लागते, म्हणजे मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले आहे, तर खरोखरच मी त्यांच्या प्रेमात पडले असेल का?
मला सतत अर्जुन सरांना अहो म्हणून अशी हाक मारावीशी का वाटत असेल? त्यांच्यासाठी त्यांना हवे असणारी, त्यांना आवडणारी प्रत्येक गोष्ट करावीशी का वाटत असेल? आणि आताही त्यांची ती मैत्रीण आली होती तेव्हा मी ती अर्जुन सरांवरती इतकी का चिडले असेल? आणि त्या मैत्रिणीला पाहून त्यानंतर अर्जुन सरांना तशा प्रकारच्या मॉडर्न राहणाऱ्या मुली आवडतात म्हणून मी सुद्धा तसा पेहराव का केला असेल? खरोखरच मधुभाऊ म्हणतात तसे मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले आहे का? हा आता प्रश्न सायलीला सतावत असतो. तर अखेर आता अर्जुन सुद्धा सायलीच्या प्रेमात पडलेला असतो. त्यानंतर सायली सुद्धा अर्जुनच्या प्रेमात पडलेली असते आणि मधुभाऊंकडून सायलीला वेळेवरती ही गोष्ट समजलेली असते. तर आता सायली स्वतः पुढाकार घेत की अर्जुन स्वतः पुढाकार घेत आपल्या प्रेमाची कबुली देणार हे तर आपल्याला येणाऱ्या भागातच समज.